समृद्धी महामार्गावर खाजगी प्रवासी बसला अपघात होऊन बसने पेट घेतल्याने बसमधील 25 जणांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे घडली होती. नागपूरवरून पुण्याकडे जात असलेल्या विदर्भ ट्रॅव्हल्सच्या बसला हा दुर्दैवी अपघात घडला होता. 1 जुलै रोजी समृद्धी महामार्गावर सिंदखेड राजा नजीक खाजगी प्रवासी बसला अपघात होऊन आग लागली होती. यात 25 प्रवाशांचा होरपळून दुर्दैवी मृत्यू झाला होता. या दुर्दैवी घटनेनंतर सरकारने मृतकांच्या नातेवाईकांना आर्थिक मदत जाहीरही केली होती. मात्र घटनेला 5.5 महिने होऊनही अद्याप या अपघातातील मृतकांच्या नातेवाईकांना मदत न मिळाल्याने मृतकांच्या नातेवाईकांनी वर्धा येथे आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनाला पाठिंबा म्हणून व सरकारला आठवण करून देण्यासाठी आज रात्री समृद्धी महामार्गावर अपघातस्थळी सिंदखेड राजा परिसरातील नागरिकांनी 25 मेणबत्त्या लावून सरकारला आठवण करून देण्यासाठी अपघातस्थळी जमा झाले व मृतकांना श्रद्धांजली वाहिली. तसेच सरकारला मदत देण्यासाठी विनंती केली आहे. या अनोख्या निषेध आंदोलनासाठी अपघातस्थळी परिसरातील नागरिक मोठ्या प्रमाणात एकत्रित झाले होते. 1 जुलै रोजी नागपूरवरून खाजगी प्रवासी बस ही पुण्याला जात होती. सिंदखेड राजा नजीक बसचे टायर फुटल्याने ही बस रस्त्यावर उलटली. या दरम्यान सिमेंट रस्त्यावर घर्षण होऊन बसने पेट घेतला होता. बघता बघता आगीने रौद्ररूप धारण केले होते व या भीषण अपघातात 25 प्रवाशांचा होरपळून दुर्दैवी मृत्यू झाला होता. या घटनेमध्ये मरण पावलेल्यांना शासनाने मदतही जाहीर केली होती, परंतु मदत जाहीर करून 5.5 महिन्याचा कालावधी उलटला आहे. एकीकडे नागपूरला अधिवेशन सुरू आहे, तर दुसरीकडे मृतकांच्या नातेवाईकांकडून वर्धा येथे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला बुलढाणा येथे पाठिंबा म्हणून मेणबत्त्या जाळून आज आंदोलन करण्यात आले. नागपूरला सुरू असलेल्या अधिवेशनात विरोधी आणि सत्ताधाऱ्यांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. या आरोप प्रत्यारोपात किमान मृतकांच्या नातेवाईकांना मदत मिळावी म्हणून हा आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी बुलढाणा येथे हा आगळा वेगळा आंदोलन करण्यात आला.
मार्गावरती 1 जुलै रोजी मध्यरात्रीमध्ये एक ट्रॅव्हलचा अपघात झाला होता. त्या अपघातामध्ये त्या ट्रॅव्हल्सने पेट घेऊन 25 लोकांचा जळून करुण असा अंत या ठिकाणी झाला होता. त्यानंतर मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल, अनेक मंत्री असेल, खासदार, आमदार या ठिकाणी येऊन त्या मृत लोकांच्या नातेवाईकांना भेट घेतली आणि त्यावेळी त्या लोकांना शासनाने काही मदत जाहीर केली होती, परंतु अपघात होऊन आज 5 महिने उलटून गेले, अजूनही शासनाच्या वतीने त्या लोकांना कोणत्याही प्रकारची मदत मिळाली नाही किंवा ट्रॅव्हल्सवाल्यांनीही कोणत्या प्रकारची मदत त्या नातेवाईकांना या ठिकाणी दिलेली नाही. म्हणून वर्ध्यामध्ये मागील अनेक दिवसापासून मदती मिळावी यासाठी आंदोलन चालू आहे. त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी व मृत लोकांच्या आत्म्याला शांती लाभावी यासाठी आज आम्ही 25 लोकांना 25 कॅन्डल लावून या ठिकाणी त्यांना आम्ही श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. आणि तसेच मी शासनालाही विनंती करतो की त्या लोकांची जी आपण मदत जाहीर केलेली आहे ती मदत तात्काळ त्यांना देण्यात यावी करिता आम्ही या ठिकाणी आपल्याला विनंती करतो.
१ जुलै रोजी समृद्धी महामार्गावर जे अपघात झाला होता त्या अपघातामध्ये 25 लोक होरपळून मेले होते. त्या लोकांना आजपर्यंत शासनाची कुठलीही मदत झालेली नाही आणि त्या लोकांना शासनाने मदत दिली नसल्यामुळे वर्ध्यामध्ये जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाला पाठिंबा देण्याकरता आम्ही समृद्धी महामार्गावर त्या लोकांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी कॅन्डल लावून त्यांना श्रद्धांजली अर्पण करत आहोत. आणि शासनाला आमची विनंती आहे की ज्या लोक त्या अपघातामध्ये मृत्यू पावलेले आहेत त्यांना तात्काळ मदत देण्यात यावी.